भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन 12 एप्रिल रोजी paratwada येथील जयस्तंभ चौक परिसरातील खाजगी मालकीच्या खुल्या जागेवर दुपारी 4 वाजताच्या सुमारास मोठ्या थाटात करण्यात आले. या प्रचार कार्यालयात भव्य असा मंडप, स्टेज, हॅलोजन दिवे, कूलर व भाषणांसाठी माईकची व्यवस्था सुद्धा जोरदार करण्यात आली होती. याकरता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून अधिकृतरित्या वीज जोडणी न घेता थेट प्रचार कार्यालयाच्या मागच्या बाजूला असलेल्या विद्युत कंपनीच्या खांबावर आकोळे टाकत वीज पुरवठा जोडण्यात आलेला चोरीच्या विजेवर नवनीत राणा यांनी निवडणुकीचा प्रचार प्रकाशमान करत नरेंद्र मोदींच्या विकासाचा भाषणातून गिरवला. लोकसभा निवडणूक प्रचाराच्या अनुषंगाने paratwada येथे रॅली, प्रचार कार्यालयाचे उद्घाटन व कार्यकर्ता सभा असे कार्यक्रम नवनीत राणा यांचे करण्यात आले होते. स्थानीय जयस्तंभ चौक येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आज आयोजित करण्यात आले असता सहाय्यक निवडणूक अधिकाऱ्यांनी दुर्गाशंकर अग्रवाल यांच्या नावे असलेल्या जागेवर या कार्यालय उद्घाटनाबाबत रीतसर पत्र दिले. त्या अनुषंगाने हे कार्यालय आज उद्घाटित करण्यात आले. यावेळी प्रचार कार्यालयात विद्युत पुरवठा मात्र थेट विद्युत खांबावर आकोळे टाकून घेण्यात आला. या कार्यालयात 24 हॅलोजन दिवे, 4 कूलर व भाषणासाठी वापरले जाणारे माईक चोरीच्या विजेचा वापर करून केला जात होता. भ्रष्टाचार मुक्त देश हा संदेश देणाऱ्या नरेंद्र मोदींच्या उमेदवारांच्या कार्यालयात अशा पद्धतीने दिवसाढवळ्या थेट विद्युत चोरी केल्या जात असल्याचा प्रकार निश्चितच अशोभनीय होता. या संदर्भात विद्युत वितरण कंपनीचे शहर अभियंता अमित ठाकरे यांनी माहिती दिली की paratwada Jaystambh चौक येथील नवनीत राणा यांच्या प्रचार कार्यालयासाठी विद्युत पुरवठा जोडणी संदर्भात कुठलाच जोडणी अर्ज प्राप्त झाला नाही, त्यामुळे विद्युत पुरवठा त्या ठिकाणी दिला आला नसल्याचे म्हटले आहे. ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.